नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बायकोला नगरसेवक बनायचे होते, तिनेच घात केला. नवऱ्याचा गळा आवळून खून. पतीच्या सततच्या चारित्र्याच्या संशयाला कंटाळून पत्नीने त्याची गळा आवळून हत्या केल्याची धक्कादायक घटना चिंचवडमध्ये घडली आहे. नकुल आनंद भोईर वय चाळीस असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव असून चैताली भोईर असं हत्या करणाऱ्या पत्नीचं नाव आहे. या घटनेमुळे चिंचवड परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे पावणे तीनच्या सुमारास नकुल आणि चैताली यांच्या चारित्र्याच्या संशयावरून जोरदार वाद झाला. हा वाद विकोपाला गेला. चिडलेल्या पत्नीने पती नकुलचा कापडाने गळा आवळून खून केला. या दाम्पत्याला पाच आणि दोन वर्षाची दोन लहान मुले आहेत. पतीची हत्या केल्यानंतर चिंचवड पोलिसांनी चैताली भोईर हिला तात्काळ ताब्यात घेतलं. या घटनेमुळे लहान मुलावर मोठे संकट आलं आहे. चिंचवड पोलीस अधिक तपास करत आहेत. मृत नकुल भोईरचा सामाजिक कार्यामध्ये मोठा वाटा होता. मराठा क्रांती मोर्चाच्या अनेक उपक्रमांमध्ये तो जिकिरीने सहभाग घ्यायचा. अनेक संघटना आणि राजकीय नेत्यांशी देखील त्याचे जवळचे संबंध होते. सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालवण्यासाठी त्याने आपल्या पत्नीला नगरसेवक बनवायचे ठरवलं होतं. यासाठी आगामी पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तो त्याच्या पत्नीला निवडणुकीत उभे देखील करणार होता. मात्र त्याआधी संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.